तिकडे आणलं मग असं गाय बांधलंच तर त्यांनी गाय वस्त सोडून गेला ती तिथं पिवळं वावर आहे ना तिथं गाय खायला मग मी बघितलं मम्मीला म्हणलं मम्मी बाग आपल्या गाय दुसऱ्याच्या गेले तर पप्पा काय करेल मग तो आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं मग मम्मी मम्मीनं बघितलं मी गाय तिकडे बघायला गेले मग मम्मीनं बघितलं मम्मी म्हणजे चिरकायचं कळना असा गळफास घेतलेला होता चिर कायच कळणार मम्मी ना भाऊजी म्हणून हाक मारली मग अंकलच्या आधी मी तिकडून आले परत काय झालं की म्हणून मग अंकल आलं मग मम्मीला एकट्याला उचलणच गेलं म्हणजे असं वर मुंटक करायला mm. उचलणार गेलं मग अंकलनी ती उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दुवावं कापलं होते होते पण असं वाटतच नव्हतं वाटतच नव्हतं असं गेल्या भेटत कस पण येऊन भेटते मला असं म्हणजे ले लाड करत माझ्या भाऊ माझा लाड होता जास्त पप्पा काय म्हणायचं तुला काय नको दिसत पॉलिसून दाखव म्हणायचे मला पप्पा तुझी गेले तर काय तासून गेले तुझी कर्ज होतं पंधरा पंधरा मिनिटाला फोन असायचा सारखं अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवल्याला त्यांनी किती फोड येते असं म्हणजे डबल नव्हता सकाळी उठलं उठल फोनच एकदा फोन फोनला डबल घेतला असं रडायचं पण म्हणजे असं आम्ही आलो की सुट्टी दिवशी ती रडायचं गाळा धरून धरून मम्मीच्या बीन माझ्या बीन रडायचं मग त्यांना सांगा म्हणायचं कोणाचं फोड येत आहे काय होतंय तर सांगत नव्हतं गप्पसायचं असं म्हणजे सहन करायची ही हिरले होते त्याच्यावर मग त्यांनी सहन केलं केलं असं केलं आता काय वाटत हो वाईट वाटतंय म्हणजे अशी कोणाची गाडी वाजली की पप्पाची गाडी आली म्हणून वाटतंय पप्पा स्वप्न पूर्ण करणार का तू हो काय मागणी आहे तुझी जसं माझे पप्पा गेले तसं कोणाची जाऊनी हेच आहे नुकसान साठ झालं तुमचं हो। सगळं ऊसात पण पाणी आहे पेरुथाय लिंबून सगळीकडे पाणीच पाणी आहे पेरूला पाणी लागून आळा लागलं